टू व्हीलर असतं, थ्री व्हीलर असतो, फोर व्हीलर असतो, विविध प्रकारची वाहनं असतात. त्याच्या त्याच्यासमोर आपण जे आहोत ते कसे आहेत? लहान आहे ना त्याच्यासमोर आपण. वाहन कसं आहे? मोठे आहे. चला यमराज आले, यमराज या. <laughs> हा यमराज आला, यमराज आइये यमराज. बघा आज जरी हवा हवासा वाटला असेल तरी या यमराजाचा सामना आपल्याला रस्त्यावर झाला नाही पाहिजे, नाहीतर हा कुठे घेऊन जातो? यमलोकात, डायरेक्ट फोटोला हार. बरोबर आहे? चला यमराजाचं स्वागत करा, पण त्यांना सांगा तुम्ही आम्हाला रस्त्यावर कधी भेटू नका. पण कधी जर तुम्ही नियमाचं पालन केलं तर, तुम्ही जर चुकलात तर यमराज रस्त्यावर उभा आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात Loksatyavani News चॅनल आणि आज डोंबिवली पूर्व येथे गणेश मंदिर येथे पोलिस आयुक्तालय ठाणे शहर शहर वाहतूक विभाग अंतर्गत डोंबिवली वाहतूक विभागाचा हा जो पस्तीसवा रस्ते सुरक्षा अभियान सन दोन हजार पंचवीस या संदर्भात वाहतूक संदर्भातील
बरोबर? त्यासाठी आपल्याला काय करायचंय? नियमांचे पालन करायचे आहे. यमराज आमची मुलं लक्षात ठेवा. मला माहिती आहे तुम्ही माफी करत नाही, पण आजच्या दिवशी सूट द्या जरा तुम्ही. बरोबर आहे? चला आपण झालं तुमचं बघून, इथे लक्ष देता जरा, ठीक आहे? तुम्हाला थोडं एनर्जी आणायची का? एनर्जी जर एनर्जी कमी झाली असेल तर मी बोलतो ना तोपर्यंत कंटिन्यू टाळ्या वाजल्या पाहिजे.
हे प्रशिक्षण मुलांना देण्यात येत आहे.
मी सांगणार तेव्हा थांबायचं, बरोबर आहे? वन टू थ्री स्टार्ट. जोरात वाजल्या पाहिजे टाळ्या, कंटिन्यू, जोरात, एनर्जी जनरेट, अजून जोरात, अजून जोरात, जोरात. झाली का एनर्जी जनरेट? चला ओके, डन डन डन. बघा हे काय आलंय माहितीये का? ही कोको कोलाची बॉटल नाहीये. ही मोठी लोक नको नको ते उद्योग करून जे पितात ना, ड्रिंक अँड ड्राईव्ह, त्याची बॉटल आहे ही. दारू पिऊन, कुठलेही अंमली पदार्थ पिऊन गाडी चालवू नये, बरोबर आहे? त्यासाठी आलेली ही बॉटल. बरीचशी पर्वणी आज आहे तुमच्यासाठी, ठीक आहे? पोलीस काका जरा विद्यार्थ्यांच्या मध्ये जाऊन जरा हाय हँडशेक करा, जरा बरं वाटेल विद्यार्थ्यांना. या, चला मी आणतो तुमच्याकडे. या विद्यार्थी, जा जरा विद्यार्थ्यांशी जरा थोडासा हँड हँडशेक करून या, जरा विद्यार्थ्यांना बरं वाटेल. आले पोलीस काका आले, यस, व्हेरी गुड. या झेब्रा काका तुम्ही पण या विद्यार्थ्यांमध्ये मस्त फिरा जरा, फोटो काढूया आपण विद्यार्थ्यांबरोबर. या साथ मिळवा पोलीस काका. यस, पोलीस मित्र आहे तुमचे. यमराज तुम्ही नका जाऊ. <laughs> जागेवर येणार, तुमच्या जागेवर येणार, कोणी जागेवर उठू नका, येणार तुमच्या जागेवरती. यस यस, हा व्हेरी गुड. चला या पोलीस काका, झेब्रा काका, तुम्ही आता येऊन बसा इथे बाजूला, आपण परत सुरुवात करू.
चला पोलीस काका, सिंगम गाण्यावर नाचणार का? थोडस लावू का सिंगम गाणं लावू? नाचणार का? नाचणार थोडं? यावरती या, स्टेजवर या. पोलीस काका या, आपण सिंगम गाण्यावर नाचूया. यावरती स्टेजवर थोडस नाचा का जरा मुलांना बरं वाटेल. पोलीस काकाला सिंगम गाण्यावर नाचवूया का आपण? ओके चला. मग आज धम्माल मजा आली की नाही? हा, अजून बरीच धमाल चालू आहे, इथं सुरुवात आहे, बरोबर आहे? हा, जे नाही आले ना त्यांना जाऊन सांगायचं आता, हा आम्ही भरपूर मजा केली, बरोबर आहे? नशिबान आहात तुम्ही सगळे. आज तुम्हाला असा छान असा प्रोग्राम बघायला मिळतोय आणि बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला शिकायला मिळणार आहे. चला मागचे पोरं बसून बसो बसा, गोंधळ करू नका, नाहीतर इथे जे आलेले आहेत यमराज त्यांना तुमच्याकडे पाठवावं लागेल मला. पाठवू का यमराज? जरा मागे जाऊन ना जरा दम द्या, गदा घाला, गदा म्हणजे डोक्यात नका घालू, हवेत घाला. यमराज काका जरा पाठीमागे बघा जरा मुलांकडे. हिंदी अच्छा, आमचा यम है हम, हम है हम, जाओ पीछे जरा देखो कितना है उन बच्चों में दम, जाओ यम है हम, यमहा यमहा.
अरे तुमच्या हसण्याने तो यम घाबरायचा, तुम्ही घाबरायला पाहिजे. तुमचा दम त्या यमला दाखवू नका, यमाचा दम बघा. यमराज जी आपका दम दिखाइए, वो आपको दम दे रहे. दिखाओ दिखाओ जरा. यम है हम, हम है हम, लेकिन बच्चे नहीं है तुमसे कम. आ जाओ इधर, आज बच्चे नहीं सुनेंगे तुमको. यम क्या, कोई यम भी आ गया नीचे तो भी नहीं डर रहे. आ जाओ आ जाओ, चला छान. हॅलो, यम आहे ना, यम, यमाच्या नावाची गाडी आहे का? यमाच्या नावाची गाडी आहे कुठली? यामाहा, यामाहा, यमाहा काय म्हणून यामाहा घ्यायची. यामाहा घेतला तर यमाहा, कारण यामाला काय असते? स्पीड. अजून एक गाडी आहे बुलेट. ज्यादा फास्ट चलाओगे तो हो जाओगे लेट, इसलिए नहीं चलानी चाहिए बुलेट. बरोबर आहे? बुलेट चालवा हो, चांगली गाडी आहे, पण फास्ट चालवू नका. पोलीस काका बरोबर ना? पोलीस काका कसे नाचले आता? मस्त नाचले की नाही? एक नंबर. पण तुम्ही रस्त्यावर गाडी नाचवायची ना, रस्त्यावर गाडी नाचली का अँब्युलन्सचा दिवा वा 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 डायरेक्ट पुढे थेट हॉस्पिटलमध्ये. बरोबर आहे? हा. आणि हे काका काय करतात, स्पीड ब्रेकर असतो ना किंवा क्रॉसिंगला झेब्रा असतो, झेब्रा क्रॉसिंग माहिती आहे ना, काळे सफेद पट्टे असतात तिथे हा दाखवतो बघा, मे हू मे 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 मान हलव वर खाली. हा मराठी मराठी आहे तो, यम हिंदी आहे, हा आपला महाराष्ट्रीयन आहे. जय महाराष्ट्र बोला, जय महाराष्ट्र. पोलीस काका तुम्ही कोण आहे? अँड कोण अँड वडांड पांड नाही ना, मराठी आहे का? हा महाराष्ट्र पोलीस जिंदाबाद बोला, महाराष्ट्र पोलीस जिंदाबाद, महाराष्ट्र पोलीस जिंदाबाद. ओके, चला आता आपण रस्त्याकडे वळूया का? रस्त्याकडे, सुरक्षित प्रवासाकडे वळूया. चला आता आपण कुठे होतो? घरातून निघालो, प्रवास चालू झाला, रस्त्यावर आलो. रस्त्यावर काय असतात? विविध प्रकारची वाहनं असतात. वाहनं कुठली कुठली असतात? दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, डंपर. बरोबर आहे? मला सांगा, तुमचं जसं नाव आहे, आता तुम्ही आले, तुमच्या नावाबरोबर तुमच्या शाळेचं नाव जोडलं, बरोबर आहे? कोणी गांधी शाळेकडनं आले, कोणी मंजुनाथ मधनं आले, म्हणजे तुमचं नाव आहे. एक तुमचं नाव काय समजा प्रसाद, काय होतं प्रसाद, नंतर वडिलांचं नाव, नंतर आडनाव, बरोबर आहे? तसं गाड्यांचं पण नाव आणि आयडेंटिटी असते का?
नसते? गाड्यांची नाव आणि आयडेंटिटी असते का? कसा असतो तो? त्याच्या गाडीचा नंबर आणि त्या गाडीचं मॉडेल. कसं? एक पर्सनल वाहन असतात जे आपण आपल्या पर्सनल कामासाठी वापरतो. ती नंबर प्लेट कशी असते कोणाला माहिती आहे का? कुठल्या रंगाची असते? जे आपली पर्सनल वाहन असतं त्याची नंबर प्लेटचा रंग माहिती असतो का? हा, सफेद आणि काळा. सफेद नंबर प्लेटवर काळ्या काळ्या अक्षरांनी लिहिलेले असतात. ती कुठली वाहनं असतात? ती आपली पर्सनल वाहनं असतात, बरोबर आहे. रिक्षा, टॅक्सी हे जे प्रवासी प्रवाशांचं वाहन आहे की ज्याच्यावर आपण टप्पा वाहन म्हणतो. म्हणजे आपण काय करतो, भाडे तत्वावर ते आपण बसतो, आपल्या ठिकाणावर गेल्यावर आपण पैसे देतो आणि उतरतो. अशा गाड्यांची नंबर प्लेट कशी असते? येलो आणि ब्लॅक. सेम टेम्पो जे काय मालवाहू असतात त्यांचे नंबर प्लेट कुठली असते? येलो आणि ब्लॅक. बरं, आता हल्ली तुम्ही हिरव्या रंगाची नंबर प्लेट बघितली का? ती कसली असते? इलेक्ट्रिक वाहन. Very good. तर हे सगळ्या वाहनाच्या नंबर प्लेटनी काय होतं माहिती का? त्यांचं नाव, त्यांचं गाडीचं मॉडेल नंबर आणि तो त्या नंबर प्लेटनी त्या वाहनाचं आयडेंटिफिकेशन होतं. ते काय काम करतं? समजा अपघात झाला, तुम्हाला मी सांगतो, समजा अपघात झाला, तुम्ही पण बऱ्याच वेळा शाळेत जाताना वगैरे रस्त्यावर असतात, तुमच्या नजरेत एखादा अपघात घडला, अशा वेळेस तुम्ही काय करायचं? सर्वप्रथम तुमच्याकडे अजून तर मला वाटत नाही कोण मोबाईल वापरतं, जर वापरत असाल तर तुम्ही त्या मोबाईलमध्ये त्या गाडीचा फोटो काढू शकता. अदरवाईज तुम्ही त्या गाडीचा मॉडेल नंबर जरी नाही लिहिता आला तर जरी तुम्ही नंबर तो लिहिला आणि जर तुम्ही तो पोलिसांना दिला तर पोलीस तपास करून त्या गाडीला आयडेंटिफाईड करून पकडू शकतात. तर याला काय म्हणतात? सतर्क नागरिक. सतर्क नागरिक म्हणजे काय? की तुम्ही ना जर एखाद्या वाहनाने अपघात केला आणि तो पळून गेला तर तुम्ही त्याचा नंबर नोट करून त्या ऍक्सिडेंट करणाऱ्याला किंवा संबंधित पोलीस विभागाला किंवा तुम्ही शाळेत गेल्यावर तुमच्या शिक्षकांना सांगू शकता की सर मी काल अपघात बघितला, हा असा असा त्या गाडीचा नंबर आहे आणि ती गाडी तिथनं पळून गेली. आता अपघात जेव्हा होतो तर समोरच्या माणसाला काय होतं? दुखापत होते, बरोबर आहे? तो दुखापत झालेला असतो. अशा वेळेस आपण काय करतो? मोबाईल काढतो, रील बनवतो, फोटो काढतो, नाहक गर्दी करतो आणि त्याला मदत करण्याच्या ऐवजी आपण तिथे ट्रॅफिक जाम करतो. अशा वेळेस तुम्हाला एकतर मदत करायची नसेल तर तात्काळ तिकडनं निघून जा, अननेसेसरी तिथे गर्दी करू नका. जर तुम्हाला मदत करायची असेल तर समोरून येऊन तुम्ही त्याला मदत करा. जी तुम्हाला माहिती देतोय ती तुम्ही तुमच्या घरच्यांना माहिती द्या, तुमच्या आईवडिलांना माहिती द्या, नातेवाईकांना माहिती द्या. अपघातग्रस्तांना मदत करणे म्हणजे गुड सॅमेरिटन, याला कायद्याने सरकारने नाव असे दिले जीवनदूत. चला जीवनदूत बनूया, अपघातग्रस्तांची मदत करूया, त्यांना जीवदान देऊया. जो कोणी पुढे येऊन अपघातग्रस्तांना मदत करतो त्यांना केंद्र शासनाने पहिले पूर्वी पाच हजार रुपये बक्षीस होतं, पण ते या एक जानेवारीला वाढवून माननीय नितीन गडकरी साहेबांनी त्याला पंचवीस हजार रुपये केलेले आहेत की जर एखादा अपघातग्रस्तांना तुम्ही वाचवता, त्याला तुम्ही हॉस्पिटलपर्यंत नेताय आणि तो वाचतो, तर अशा जो व्यक्ती त्याला मदत करतो त्याला पंचवीस हजार रुपये बक्षीस दिले जाते. दुसरी गोष्ट, आज अपघातग्रस्तांना लोक पुढे येऊन मदत याच्यासाठी करत नाही की त्यांना असं वाटतं की हा आमचा पोलीस काका त्यांना त्रास देईल, त्यांना बसून ठेवेल, त्यांचं नाव लिहेल, मग त्यांना कोर्टामध्ये जावं लागेल, कोर्टाचा ससेमिरा त्यांच्या मागे लागेल. पण असं काही नाहीये. सरकारमध्ये असं सरकारने अशी तरतूद आणलेली आहे की एखाद्या अपघातग्रस्ताला जर तुम्ही हॉस्पिटलमध्ये फक्त पोहोचवायचं आहे, त्यांना ऍडमिट करायचं नाही. ऍडमिट म्हणजे तुम्हाला फॉर्म घ्यावा लागतो, तुमचे सगळे माहिती त्याच्यात फिल करावी लागते. तर कायद्यामध्ये अशी तरतूद आहे की तुम्हाला काय करायचंय की एखादा अपघातग्रस्त तुम्हाला दिसला आणि तो त्या परिस्थितीत असला की तुम्ही त्याला कुठल्या तरी वाहनामध्ये नेऊ शकता, अशा वेळेस तुम्ही त्याला फक्त हॉस्पिटलमध्ये न्यायचंय, त्या हॉस्पिटलमध्ये त्यांना माहिती देऊन फक्त तुम्ही त्यांना त्याचा उपचार करायला सांगायचा आणि निघून यायचंय. कुठल्याही प्रकारचा वैद्यकीय अधिकारी हा तुम्हाला तुमची आयडेंटिटी सांगण्यासाठी बांधील नाहीये आणि जर त्यांनी तसं तुम्हाला केलं तर त्याची तक्रार तुम्ही करू शकता. दुसरं, पोलीस विभागही हा तुम्हाला त्याविषयी त्रास देत नाहीये. जर तुम्ही I witness असाल तर तुम्हाला एकदाच साक्ष देण्यासाठी बोलवलं जातं आणि तोही जर तुम्हाला वेळ नसला तर तुम्ही व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे तुम्ही ती साक्ष देऊ शकता. म्हणजे एखाद्या अपघातग्रस्ताला मदत करताना तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची तरतूद सरकारने केलेली आहे. आणि या चांगल्या कामासाठी तुम्हाला जीवनदूत म्हणून एक पुरस्कार दिला जातो, तुम्हाला नाव दिलं जातं आणि पंचवीस हजार रुपये तुम्हाला बक्षीस म्हणून दिले जातात. दुसरं की जेव्हा अपघात होतो अशा वेळेस जर तो गंभीररित्या अपघात झाला असेल तर अशा वेळेस तुम्हाला अँब्युलन्सचा नंबर जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला तात्काळ अँब्युलन्सला बोलवायचा आहे किंवा एकशे बारा क्रमांकावर फोन करून तुम्हाला पोलीस संबंधित पोलीस विभागांना बोलवायचं आहे. तुम्ही जर हायवेसनी जात असाल तर हायवेला हायवे अथॉरिटी असते, हायवेला सुरक्षित ठेवण्यासाठी त्यांचे एक वेगळं नियोजन पूर्व एक त्यांचा बंदोबस्त असतो आणि त्यांचे प्रायव्हेट स्वतःचे अँब्युलन्स आणि अग्निशामक विभाग हा तिथे चोवीस तास तत्पर असतो. आणि हायवेवर जे दिशादर्शक फलक असतात अशा फलकांवर त्यांचा एमर्जन्सी नंबर लिहिलेला असतो. अशा वेळेस हायवेवर जर एखादा तुम्हाला अपघात घडलेला जर दिसला तर तुम्ही तो एमर्जन्सी नंबर हा तुम्ही हायवेला लागल्या लागल्या जर तुम्हाला त्या चिन्हांवर दिसला तर प्रथम तो नंबर तुम्ही नोट करायचा आहे. देव न करो तुमचा अपघात हो किंवा तुम्ही इतर कुठलाही जर अपघात बघितला असेल अशा वेळेस हायवेवर आपत्कालीन नंबर असतो, त्या नंबरवर फोन केल्यास तात्काळ जर एखाद्या गाडीला आग लागलेली असेल तर तुम्ही त्या नंबरवर फोन करून माहिती दिली तर तात्काळ तिथे अग्निशामक विभाग तुमच्या मदतीला येतोय. सर या खडीकर सर आलेले आहेत, एकदा जोरदार टाळ्या वाजवून खडीकर सरांचे स्वागत करायचे आहे. जोरदार टाळ्या, welcome. या सर.
तर तुम्हाला त्या आपत्कालीन नंबरवर फोन करायचा आहे आणि अँब्युलन्सला बोलवायचं आहे आणि त्या अपघातग्रस्ताला तुम्ही मदत करायची असेल. तुम्हाला सांगतो की रस्त्यावर तुम्ही जेव्हा चालतात तेव्हा तुम्हाला बऱ्याचशा ठिकाणी रस्त्यावर तुम्हाला बोधचिन्ह दिसतात. बोधचिन्ह म्हणजे काय? ते तीन प्रकारचे असतात. एक ट्रायंगल असतो, बरोबर आहे, एक सर्कल असतो आणि एक आयताकृती असतो. ही चिन्ह असतात ना, ही अशिक्षित लोकांसाठी आणि शिक्षित लोकांसाठी दोन्ही असतात. ज्याला वाचता येत नाही त्याला दिशादर्शक चिन्ह आहे, म्हणजे की पुढे गतिरोधक आहे. अशा वेळेस तिथे एक असा पोट आल्यासारखा मार्क केलेला असतो आणि ते दर्शवलं असतं की पुढे गतिरोधक आहे. जर हॉस्पिटल असेल तर तिथे बेडचं साईन येतो. त्यामुळे हे जे चिन्ह असतात हे अशिक्षित लोकांनाही कळेल असे चिन्ह आहेत. या दिशादर्शक चिन्हाचा जर तुम्ही रस्त्यावर योग्यरित्या वापर केला तर तुम्हाला अपघात होणार नाही, कारण या चिन्हावर पुढे वळण आहे, पुढे धोकादायक वळण आहे किंवा अपघाती वळण आहे. या ठिकाणी तुम्हाला किती स्पीड ठेवायचे. बऱ्याच ठिकाणी तुम्ही बघितलं असाल की सर्कलमध्ये थर्टी, फॉर्टी, सिक्स्टी, एटी असं लिहिलेलं असतं. ते काय असतं की तुम्हाला या गा-, या रस्त्यावर जर थर्टी लिहिलेलं असेल तर तुम्हाला तीसच्या स्पीडनी गाडी चालवायची.